मुख्याध्यापक संघाचे एक दिवसीय धरणे आंदोलन. परभणी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक व संघ संलग्नित अखिल महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ, पुणे मराठवाडा मुख्याध्यापक संघ संस्थाचालक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले, ज्यामध्ये राज्यातील अंशतः अनुदानित विना अनुदानित शाळा व कनिष्ठ महाविद्यालय यांना प्रचलित धोरणानुसार अनुदान तात्काळ लागू करावा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर अनुदानावर आलेल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. पंधरा मार्च दोन हजार चोवीस सुधारित संच मान्यता शासन निर्णय रद्द करून शाळा तेथे मुख्याध्यापक पदे हे धोरण असावे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस वर्ग पाचवी व आठवीच्या वर्गाचा दर्जावाढ निर्णय तात्काळ रद्द करावा. शिक्षक कर्मचारी भरती तात्काळ करावी. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल योजना लागू करावी. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. या मागण्या संदर्भात आज मुख्याध्यापक संघाच्या वतीने एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
संयुक्त महामंडळ यांच्याशी संलग्न मराठवाडा मुख्याध्यापक संघ यांच्याशी संलग्न परभणी जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने आज अखिल महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये दुपारी दोन ते सहा या वेळामध्ये मुख्याध्यापक संघाच्या वतीने शासनाकडे विविध मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी व त्या मागण्या पा सोडून पदरात पाडून घेण्यासाठी आज धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. शासन दरबारी गेल्या अनेक दिवसापासून संघटनेच्या माध्यमातून विविध मागण्यांसाठी पाठपुरावा करण्यात आला, परंतु हे शासन ह्या मागण्यांच्या संदर्भात वेळ काढू धोरण अवलंबित असल्यामुळे शेवटी अखिल महाराष्ट्र मुख्याध्यापक संघाला या म्हणजे धोरणे धरणे आंदोलनाचं हत्यार या ठिकाणी बाहेर काढावं लागलं आणि आज संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे धरणे आंदोलन आयोजित करण्यात येत आहे. या आंदोलनाचा मुख्य उद्देश की आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत की वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के आणि ज्या अंशतः अनुदानित शाळा आहेत किंवा ज्यांना अद्याप अनुदान शाळा महाविद्यालयाला मिळालं नाही त्या सर्व शाळा महाविद्यालयांना प्रचलित धोरणानुसार अनुदान मिळावं. ज्यांना वीस टक्के, चाळीस टक्के किंवा साठ टक्के अनुदान आहे त्यांना प्रचलित धोरणानुसार पुढचा टप्पा अनुदानाचा शासनाने घोषित करावा. त्याचबरोबर एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे कर्मचारी नियुक्ती ज्यांची झालेली आहे परंतु ज्यांच्या शाळा महाविद्यालय एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेले आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी ही.